Vashi Saint Mary शाळेजवळ पालक व विद्यार्थ्यांसाठी निवारा शेडचे सेंट मेरी शाळेचे मुख्याध्यापक इब्राहिम जोसेफ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. आमदार मंदा म्हात्रे यांच्या आमदार निधीतून या निवारा शेडचे निर्माण करण्यात आले. या शेडमुळे ऊन आणि पावसापासून रक्षण होत असल्याने पालक व विद्यार्थ्यांना दिलासा मिळणार आहे. सेंट मेरी शाळेचे मुख्याध्यापक इब्राहिम जोसेफ यांनी या निवारा शेडबद्दल आमदार मंदा म्हात्रे यांचे आभार मानले आहेत.
आज आपण सेंट मेरी हायस्कूल जवळ आपले फादर जोसेफ साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. या निवारा शेडचं विद्यार्थ्यांना आणि पालकांना उन्हात आणि पावसाळ्यात खूप फायदा होणार आहे. आणि आज जवळजवळ सहा वर्ष झाले कुठेही नगरसेवक नसताना सुद्धा आपण गल्ली बोळ्यामध्ये जे जे लोक काम सांगतील ती ती कामं आपण करून देतो. आता जिथे आपण हायमॅक्स लावलेलं आहे अगोदरच, आता निवारा शेड आपण दुसरीकडे पण एक करत आहोत, तसंही दोन दिवसात उद्घाटन आहे. तर छोट्या छोट्या गरजा आहेत या लोकांच्या, त्या आपण पूर्ण करायचं काम करत आहोत.
The initiative taken by Manda Tai is highly appreciable. She is uh, doing many things uh, in this constituency for the last ten years, and uh, remarkable uh, achievements uh, she had brought uh, to the Belapur constituency, and uh, she is a person with uh, energy uh, to make changes in this uh, constituency. We all appreciate her efforts and uh, we give our full support to her.